नेपाळमध्ये हिंसक घटना घडत आहे. आता तिथे अंतरिम सरकार स्थापन करण्याची तयारी सुरू झाली. पंतप्रधान पदासाठी अनेक जण इच्छुक आहेत. माजी न्यायाधीश सुशील कार्की यांनी पंतप्रधान पद स्वीकारण्यास नकार दिला. त्यामुळे कुलमन घिसिंग यांचे नाव पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आघाडीवर आहे. तरुणांचा पाठिंबा कुलमन यांना मिळत आहे, त्यामुळे ते अंतरिम पंतप्रधान बनण्याची शक्यता आहे. स्थानिक बातम्यांनुसार गुरुवारी निदर्शने करणाऱ्या तरुणांनी कुलमन घिसिंग यांचे नाव पुढे केले. कुलमन नेपाळ विद्युत प्राधिकरणचे माजी प्रमुख आहेत. देशात अंतरिम सरकार बनवण्यासाठी त्यांचे नाव चर्चेत आहे. सुशीला कार्की यांचे नाव पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आघाडीवर होते, पण आता चित्र बदलले. त्यांनी पद स्वीकारण्यास नकार दिला. तसेच जेन जी नेपाळनी एक निवेदन जारी केलं आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की काही कारणामुळे कार्की यांच्या नावाचा विचार केला जाणार नाही. ते नेपाळचे अंतरिम पंतप्रधान बनू शकतात. कुलमन घिसिंग 54 वर्षांचे आहेत. ते NEAचे माजी प्रमुख आहेत. काठमांडूमध्ये अनेक वर्षांपासून विजेची समस्या होती. कुलमन यांनी ती समस्या सोडवली, त्यामुळे त्यांची खूप प्रशंसा झाली. पण नेपाळ सरकारने मार्च महिन्यात कुलमन यांना पदावरून काढले, कारण ऊर्जा मंत्री दीपक खडका यांच्याशी त्यांचे मतभेद होते. कुलमन यांनी सरकारविरोधी भूमिका घेतली होती, त्यामुळे ते तरुणांमध्ये लोकप्रिय झाले. निदर्शने करणाऱ्या तरुणांनी त्यांचे नाव अंतरिम सरकारचे नेतृत्व करण्यासाठी पुढे केले आहे. कुलमन यांचे भारताशी खास नाते आहे. त्यांनी भारतातून इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले. त्यांनी जमशेदपूरमधून इलेक्ट्रिक इंजिनिअरिंगची पदवी घेतली आहे. 1994मध्ये ते NEAमध्ये रुजू झाले. काठमांडू महानगरपालिकेचे महापौर बालेन शाह यांचे नावही पंतप्रधान पदासाठी चर्चेत आहे. शाह हे रॅपर आणि इंजिनियर आहेत. जनरेशन झीच्या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिला. सोशल मीडियावर ते नेपाळमधील लोकप्रिय नेते आहेत.